जालन्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चक्काजाम आंदोलन. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीआधी शेतकरी, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांना वेगवेगळी आश्वासनं दिली, मात्र ही आश्वासनं राज्य सरकारनं पाळली नाही असा आरोप करत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जालन्यात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी जालना अंबड रोडवरील वाहतूक रोखून धरत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
फसवेगिरी करणाऱ्या या महायुती सरकारच्या नेत्यांनी खूप मोठी मोठी भाषणं केली. आमचा भोळा भाबडा शेतकरी, आमच्या भोळ्या बाबड्या माता भगिनी यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली, वादे केले. आमच्या बहिणींना सांगितलं तुम्हाला पंधराशे रुपये जे आम्ही अनुदान देतोय ते आम्ही एकवीसशे रुपये करू. आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमुक्त करू तुम्हाला, तुमच्या गावामध्ये पंचेचाळीस हजार खेड्यांमध्ये आम्ही पांदन रस्ते करू. असे एक नव्हे अनेक आश्वासनं देऊन हे सरकार अर्थात मतदान यंत्राच्या साह्यानं सत्तेत आलं. पण सरकार सत्तेत आल्यानंतर सरकारच्या मंत्र्यांची भाषा बदलली. सरकारचे मंत्री सांगू लागले की लाडकी बहीण योजना आम्हाला परवडत नाही, दहा लाखापेक्षा अधिक भगिनींची नावं कमी करण्यात आली, कर्जमुक्तीचा सोडा, ज्या शेतकरी बांधवांना आता पीक कर्ज काढायचंय ते पीक कर्ज सुद्धा त्यांना मिळणार नाही. शेतकऱ्यांना मिळणारे जे अनुदान आहेत ते कर्जामध्ये वळती करण्यात येत आहेत सध्या. मग हे सरकार शब्द देते, वादे करते, मतदान घेते, निवडून येते आणि नंतर मात्र पार बदलून जातं. सामान्यांची, महिला भगिनींची, शेतकऱ्यांची फसवणूक करणारं सरकार असल्या कारणानं आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांना विचारतोय की निवडणूक काळामध्ये जे वादे केले होते तर क्या हुआ तेरा वादा, असा आम्ही विचारतोय. या मंत्रिमंडळामध्ये एक से एक ठग आहेत. और मला एक सांगा की राज्याचा मंत्री म्हटल्यानंतर किती आदर्श व्यक्तिमत्व असलं पाहिजे, लोकांना, तरुणांना एक आयडियल असलं पाहिजे. अरे रोज उठतात, काहीतरी शिवीगाळ करतात, बेजबाबदार बोलतात. आता तर बापापर्यंत, म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री सगळ्यांचा बाप, या लोकांना जबाबदारी नाहीये. या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री हे बेजबाबदार विधानं करतात. या राज्यातल्या तरुणांपुढे काय आदर्श ठेवतायत हे मंत्री? अहो अगोदर विलासराव देशमुख, गोपीनाथजी मुंडे हे आमच्यात नाहीत, पण अत्यंत सुसंस्कृत राजकारण, यशवंतरावांचं राजकारण या महाराष्ट्रानं बघितलं आणि आता हे गुंडांचं, पुंडांचं असं सरकार आम्ही बघतोय. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.